शाळेचा पहिला दिवस असल्यानं सर्वत्रच मोठ्या जल्लोषात विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. यंदा मंत्री, आमदार, खासदार यांच्यासह सर्वांनाच विद्यार्थ्यांच्या स्वागताला हजर राहण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आले होते. दरम्यान शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांचा पहिला दिवस सुरू झाला. मंत्री भुसे यांनी आदिवासी भागात जाऊन विद्यार्थ्यांचा पहिला दिवस आनंदी केला. मात्र भुसे विद्यार्थ्यांचं स्वागत करून परतत असताना त्यांनी बागलाण तालुक्यातील ढोलबारे इथल्या शाळेला सरप्राईज व्हिजिट दिली. या सरप्राईज व्हिजिटमध्ये धक्कादायक प्रकार समोर आला. इथल्या शाळेत पटसंख्या तब्बल 195 असताना पहिल्या दिवशी केवळ 30च विद्यार्थी उपस्थित असल्याची धक्कादायक बाब समोर आली. इतकंच नव्हे तर चक्क एक गुरुजी देखील गैरहजर असल्यानं संताप व्यक्त करण्यात येतोय. शाळेची इमारत बाहेरून रंगरंगोटी केलेली होती, मात्र आतमध्ये शिक्षणाचा बोजवारा उडालेला पाहून सगळेच आश्चर्यचकित झाले. शालेय शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यातच ही परिस्थिती समोर आल्यानं अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं. दरम्यान संतापलेल्या मंत्री भुसे यांनी तत्काळ याबाबत अहवाल सादर करून चौकशीचे आदेश दिले. RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मालेगाव.